थकीत बिलांमुळे कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या ग्राहकांना अभय योजनेच्या माध्यमातून Thakabaki मुक्त होण्याची संधी महावितरणने दिली आहे. चालू किंवा कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असणाऱ्या दारिद्र्य रेषेखालच्या आदिवासी भागातल्या आणि राजीव गांधी ग्रामीण विद्युतीकरण योजनेतल्या वीज ग्राहकांना थकबाकीतून मुक्त होण्याची संधी मिळाली आहे. महावितरणने येत्या 31 डिसेंबरपर्यंत अभय Yojana उपलब्ध करून दिली आहे. औद्योगिक, सार्वजनिक पाणी पुरवठा योजना, घरगुती दारिद्र्य रेषेखालच्या राजीव गांधी ग्रामीण विद्युतीकरण योजना, आदिवासी भागातले वीज ग्राहक आणि कृषी ग्राहकांना अभय योजनेत समाविष्ट करण्यात आलंय. दारिद्र्य रेषेखालच्या आदिवासी आणि राजीव गांधी योजनेतल्या ग्राहकांना मूळ थकबाकीचा भरणा केल्यास 100% दंड आणि व्याज माफ होणार आहे. तर कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या घरगुती वीज ग्राहकांना मूळ थकबाकीवर 50% व्याज आणि 100% दंड माफ केले जाणार आहे. कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित केलेल्या उच्च आणि लघुदाब कृषी थकबाकीदारांसाठीचं मार्च 2004 पर्यंतचं व्याज आणि विलंब आकार 100% माफ होणार आहे. औद्योगिक ग्राहकांनी वीज बिलांच्या मार्च 2012 पर्यंतच्या मूळ थकबाकीची रक्कम भरल्यास 50% व्याज आणि 100% दंड माफ होणार आहे. ग्राहकांना Thakabaki मुक्त होण्याची संधी महावितरणने दिली आहे.